मुलांना शाळेला सुट्ट्या लागलेल्या असतीलच आता आणि मुलांना रोजच्या जेवणातनं काहीतरी वेगळं खायला पाहिजे. त्यासाठी सुट्टीमध्ये काहीतरी इंटरेस्टिंग दिसायला पण खूप छान दिसलं पाहिजे अशा पद्धतीचं आईकडनं काहीतरी फरमाईश आता मुलांची असणारच आहे. त्यासाठी आपण ही खास रेसिपी घेऊन आलेलो आहोत. अतिशय पौष्टिक आहे आणि ही खाल्ल्यानंतर दिवसभर पोटभरीचं पण वाटतं. अशा पद्धतीची हेल्दी रेसिपी आहे. त्यासाठी आता भरपूर स्प्राऊट आपण मटकीला आणलेले आहेत. स्प्राउट्स कसे चाळणीतनं बाहेर आले ते दाखवते तुम्हाला. खूप छान दिसत आहेत आणि आपण मोड बघूया आतमध्ये किती सुंदर मोड आलेत मटकीला. आणि अशा पद्धतीचे मोड उन्हाळ्याच्या दिवसामध्ये झटपट येतात कडधान्यांना. त्यामुळे घरामध्येच जर अशा पद्धतीचे मोड आणले तर भरपूर खायला मिळतात. आणि स्वच्छ पाण्याने घरामध्ये आपण हायजेनिक स्वच्छतेचा उपयोग करून घेतो. त्यामुळे घरामध्येच अशा पद्धतीचे मोड आणत जावे. आपण हे मोड कसे आणायचे ते पण एखाद्या दिवशी दाखवूया. आता हे भरपूर मोड आलेले आहेत. 2 वाट्या आपण मटकी घेतली होती, त्याचे हे एवढे मोड तयार झालेत. आणि आता आपण हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. आपण याची भेळ तयार करणार आहोत. आपण या स्प्राऊटपासून 2 रेसिपीज तयार करणार आहोत. आता हे स्प्राऊट छान धुवून घ्यायचे. मुलांना सुट्ट्या लागल्या की मुलांना काय करायचं असा प्रश्न पडतो. अशा वेळेला अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्यामध्ये आपण मुलांना आपल्या कामामध्ये सहभागी करून घेऊ शकतो. मुलांना पण इंटरेस्टिंग वाटतं आणि मोड कसे येतात हे त्यांची जी प्रक्रिया आहे ती मुलांना दाखवावी, ज्यामुळे मुलांना पण काहीतरी नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात. आणि आपण कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि मोहरी घातलेली नाही, याच्यामध्ये डायरेक्ट जिरे घातले आणि हिंग घातलं आहे. आपण या स्प्राऊटची भेळ बनवणार आहोत, त्यामुळे मोहरी नाही घालायची आहे. मोहरीमुळे टेस्टमध्ये एवढी टेस्ट चांगली लागत नाही भेळेला. आपण हळद घातली आहे आणि आपली पौष्टिकता वाढावी आपल्या भेळीची म्हणून शेवग्याच्या पानांची पावडर आणि कढीपत्त्याची पावडर घातली आहे आणि धनेजिरे पावडर घातली आहे. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पावडरी अशा घरात तयार करून ठेवाव्यात, म्हणजे घरात कधी कढीपत्ता नसेल तर पावडर टाकता येते. आणि आपण हे सर्व मिश्रण जी भेळ तयार केली ती सगळं इंडक्शनवर आपण ह्याची उसळ तयार करून घेतलेली आहे आणि थंड झाल्यावर भेळ तयार करायची आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण इंडक्शनचं ऑफ बटन ऑन ऑफ केल्यावर आपण मीठ घातलं आहे. मीठ आपण शेवटी यासाठी घालायचं आहे की जे स्प्राऊट असतात ते मीठ आधी घातलं तर त्यांच्यामधला ज्युसीपणा कमी होतो. मटकीची उसळ आता थंड झाल्यानंतर आपण याच्यामध्ये सॅलेड घातलं आहे. सॅलेड तुमच्याकडे घरामध्ये जे अवेलेबल असेल ते किंवा मुलांना जे आवडेल ते तुम्ही वापरू शकता. आता आपण घरामध्ये लावलेलं हे घट्ट दही आहे ते आपण वापरणार आहोत. दह्यामुळे आपली जी भेळ आहे त्याची टेस्ट तर वाढतेच. आणि दुसरं आपण आता त्याच्यामध्ये लाल तिखट तयार करता उसळ तयार करताना घातलं नव्हतं. घरात कोणाला कमी तिखट जास्त तिखट आवडत असेल तर अशा पद्धतीने वरनं तुम्ही तिखट घालू शकता. आणि आता आपण एका रेसिपीमधूनच दोन रेसिपीज तयार करतोय. तर आता आपण oats ची टिक्की तयार करतोय, त्यामध्ये पण आपण ही तयार केलेली उसळीचा वापर करणार आहोत. आपण आता 2 वाट्या oats घेतले आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलं आहे आणि 1/4 वाटी पाव वाटी आपण डाळीचं पीठ घेतलं आहे. आणि ह्याच्यामध्ये कट केलेला कांदा वापरायचा आहे, कॅप्सिकम, ढबू मिरची वापरायची आहे. हे सर्व बारीक कट करून आपण oats च्या टिक्कीमध्ये वापरणार आहोत. मुलांना अशा वेगवेगळ्या प्रकारच्या टिक्क्या खायला खूप आवडतात. आणि आपण हे गाजर किसून ठेवलं होतं आणि हे झुकिनी हा काकडीचाच एक प्रकार आहे. आपण रेग्युलर काकडी पण वापरू शकतो. आणि हे रॉक सॉल्ट वापरतोय, हळद वापरली एक 1/4 चमचा हळद आणि 2 लाल चमचे लाल तिखट. हे सर्व मिश्रण आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला बाइंडिंगसाठी आणि आपली टेस्ट वाढावी आपल्या टिक्कीची म्हणून आपण यामध्ये दही वापरणार आहोत. पाण्याचा कमीत कमी वापर करायचा आहे. आपण याच्यामध्ये 3 मोठे चमचे दह्याचा वापर केला आहे, त्यामुळे टिक्कीला खूप छान टेस्ट येते. अशा पद्धतीने सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गरज वाटली तरच थोडंसं पाणी घालायचे, नाही तर पाण्याची काही गरज पडत नाही. आणि आपण तयार केलेली मटकीची उसळ आहे ती पण मिक्स करणार आहोत, त्यामुळे आपली टिक्कीची पौष्टिकता पण वाढते. आणि अशा पद्धतीचे रेसिपीज मुलांना खूपच आवडतात. ह्या रेसिपीज तुम्ही मुलांना आता सुट्ट्या लागलेल्या आहेत तर अशा पद्धतीच्या टिक्क्या तयार करण्यामध्ये वेगवेगळ्या किचनच्या ज्या छोटी छोटी कामं असतात ज्याच्यामध्ये गॅसचा काही संबंध नाही आहे, अशा गोष्टींमध्ये मुलांना सहभागी करून घेऊ शकता, ज्यामुळे मुलांना खायला पण इंटरेस्ट निर्माण होतो आणि काम करताना काम कसं केलं जातं, कुकिंग कसं असतं त्याचा पण एक अनुभव येतो आणि मुलं आपण स्वतः केलेली गोष्ट असते ती आवडीनं खातात. अशा पद्धतीनं आपण या टिक्क्या तयार करून घ्यायच्या आणि वरनं थोडे थोडे आपण स्प्राऊट पण लावले, त्यामुळे त्या टिक्क्या दिसायला पण खूप सुंदर दिसतात. असं रंगीबेरंगी आणि थोडंसं इनोव्हेटिव्ह खायला दिलं की सर्वांनाच आवडतं खायला. आणि आपण आता अशा पद्धतीनं थोडंसं त्याच्यावरती गाजर लावणार आहोत, त्यामुळे आणि आपला टिक्की कलरफुल दिसेल. आपल्या टिक्क्या तयार आहेत. आता आपण ह्या टिक्क्या छान लाल भाजून घेणार आहोत, क्रिस्पी भाजून घ्यायच्या आहेत. आणि आपण ह्या सर्व इंडक्शनवरच करतोय. oats च्या ज्या रेसिपीज असतात त्यांना थोडा वेळ लागतो क्रिस्पी होण्यासाठी, त्यामुळे आपण कमी टेम्परेचरवर ह्यांना भाजून घेणार आहोत. आता आपण याच्यावरनं तुम्हाला टाईम कळून जाईल किती वेळ लागेल. 8 मिनिट झालेत आणि आपण थोडंसं टेम्परेचर वाढवलं आहे. आता बघूया आपण आपली टिक्की झाली आहे का. तर अशा पद्धतीनं कलर आला पाहिजे. असा कलर आल्यानंतर आपली टिक्की खाण्यासाठी रेडी आहे. आता आपण इंडक्शन बंद करतोय. तयार आपल्या टिक्क्या खाण्यासाठी. आता ह्या टिक्क्या मुलांना तुम्ही आता IPLच्या मॅचेस चालू झालेल्या आहेत, तर अशा वेळेला अशा पद्धतीचे पदार्थ रंगीबेरंगी करून दिले की मुलं बाहेरचं पदार्थ खाण्याच्या ऐवजी घरामधलेच असे रंगीबेरंगी पौष्टिक पदार्थ खातील. आणि मुलांचे हे अशा टिक्क्या वगैरे गोष्टी ज्या असतात त्या अतिशय फेवरेट असतात. जर मुलं रोजची भाजीपोळी खाऊन कंटाळतात ना, तर अशा पद्धतीनं जर तुम्ही पौष्टिक रेसिपीज वेगळ्या रंगरूपामध्ये करून दिले की घरातले सगळेच जण, लहान मोठे सगळेच हे असे पदार्थ खाऊ शकतात. आणि ही डाएट रेसिपी पण आहे, म्हणजे डायटिंग करतात त्यांच्यासाठी किंवा जिमला जातात त्यांच्यासाठी ही प्रोटीन, भरपूर प्रोटीन आपण या रेसिपीमध्ये वापरलेलं आहे. त्यामुळे अशी ही healthy रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.